नेलं शिर्डीला बाबांनी, नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबांनी, नेलं शिर्डीला.
तर साईराम मित्रमंडळी, चाललेलं आहे आज पुन्हा एकदा ब्लॉग शूट करायला. आज आपल्या पालखीचा भंडारा आहे, म्हणजे आपल्या तिकडून पालखी निघाली होती अर्नाळ्यावरून, तिकडे भंडारा आहे, तिथेच चाललं आहे. तर निघालो आहे आता, गाडीवर आहे. मी इथला पिक करतो आणि मग डायरेक्ट जाऊया आपल्या मंदिरावर. ब्लॉगवर कंटिन्यू राहा, ब्लॉग बघत राहा. ओम साईराम. भेटू आपण पुढे. आणि की आज मयूरदा बसणार आहे पूजेवर, मयूरदाला मान दिलेला आहे. तर नक्की ब्लॉग बघत आणि ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. ओम साईराम.
नमो नमः. हरिद्राकुङ्कुमं पुष्पं समर्पयामि. कलशदेवताभ्यो नमो नमः. हरिद्राकुङ्कुमम् अक्षता पुष्पं समर्पयामि. नमस्करोमि. विघ्नहर्ता गणपती गजाननाय नमो नमः. ओम नमस्ते गणपती तत्त्वमसि तत्त्वमसि.
साईनाथाय नमः. ओम श्री साई.
सर्वांनी कोणी घाई करू नका, सर्वांना दर्शन भेटेल.
साईराम, साईराम. आमचे भावी अध्यक्ष, आमचे भावी अध्यक्ष भेटलेले आहेत आम्हाला. साईराम. काय बोलता? कशा आहे तब्येत? हात पाय? पप्या, पप्या, यो पप्या जो घाबरला होता ब्लॉग मध्ये. करणेश हो, योच का पप्या तो घाबरलेला ब्लॉग मध्ये? ब्लॉग मध्ये घाबरलेला तो योच का? हे लाईनीला उभे आहेत सगळे. तर आपण पण दर्शन घेऊ.
सर्व महिलांनी एक लाईन करा आणि पुरुषांनी एक लाईन करा, दोन वेगवेगळ्या लाईन करा. सर्व साहेबांना नम्र.
आमचे मयूरदा जे पूजा बसले होते, आज मान होता त्यांचा, तर पाया पडायला लागले. हाक मार, हाक मार रे, हाक मार, हाक मारा जोरात. साईराम. तर आज त्यांचा मान होता. तर आमचे डॉक्टर झुनझुनवाला प्रसाद वाटायला बसलेले आहेत. नामांकित डॉक्टर ज्यांनी आमची सेवा केली 8 दिवस गोळ्या देऊन पदयात्रामध्ये, तर ते आज बसले प्रसाद वाटायला. आणि असेच बरेच सेवक लागलेले आहेत, साई सेवक. आणि एखादे आता भजन आहे, तर आपण भजनाचा सुद्धा लाभ घेऊया. तर साईराम, भेटूया. गर्दी खूप झालेली आहे, दर्शन करताना भेटूया.
एक गाणं बोला ना, एक गाणं, एक गाणं. अरे दिसत नाही. हो साईराम बाजू.
पप्प्या स्माईल, पप्प्या स्माईल.
पप्प्याच्या तोंडामध्ये विमल घातलेलं आहे पप्प्याने. विमल खाऊन उभा आहे लांब, दर्शनाला पण येत नाही ना. अशा अर्नाला गावात राहून लेट येतात असे साईराम. अर्नाला गावात राहून लेट येतात तुम्ही.
सावकाश मध्ये आलेले आहेत.
हा, एवढा जवळ राहून एवढा लेट येतात काय सुमेशी?
जवळची कशी लाईन लवकर लागते ना,
पण ते काय रे, एवढा जवळ राहून लेट येतात का? साईराम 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 देवेश भाई. काय मग प्रॅक्टिस चालू झाली आपली भाई, नक्की का?
चला साईराम साईराम, चला साईराम साईराम, चला चला साईराम.
तर दर्शन झालेलं आहे आपलं. आपल्याला भेटले मयूरदा, आपण त्याच्याशी जरा बोलूया, मग आपण परत बाहेर जाऊया. तर मयूरदा, ओम साईराम.
नमस्कार, ओम
आज तुम्हाला या पूजेचा मान भेटला तर तुम्हाला कसं वाटतंय?
मलाही वाटलं नव्हतं की मला मान मिळेल असं. आज 300 पदयात्रा आहेत, त्या 300 पदयात्रामधून मला जर पहिला हा मान भेटला आहे, हा मी तर विचार पण नव्हता केला का मला मान भेटेल. काल मला रात्री अध्यक्षाचा फोन आला का तुलाच पूजेवर बसायचं आहे. मी इतका खुश झालो की मी बाबांच्या चरणी हरून गेलो. मला म्हणजे वाटलंही नव्हतं की मी पूजेवर बसेल. मी बोललो नक्कीच बसेल बरं पूजेवर. आणि आज माझी पूजा संपूर्ण झालेली आहे आणि मी खूप खुश आहे.
तर दादा, असाच साई तुमच्या प्रसन्न राहो, तुम्हाला चांगला आशीर्वाद भेटो आणि आम्हाला सुद्धा असंच तुम्ही हा, आणि तुम्ही पण आम्हाला असेच गाईड करत राहा पालखीला.
सदैव आमच्या पाठीशी राहो.
तर अशीच गर्दी झाली आहे भाविकांची, तुम्ही बघू शकता पूर्ण लाईन लागलेली आहे. आणि पालखी आपली जी घेऊन गेली ती आणि बाबांचा स्मारक, बाबांची जी मूर्ती आहे ती इथे आहे. सगळे लाईनमध्ये चालले आहेत. तर आतमध्ये जाऊया आपण थोड्याच वेळात.
बोला बोला परत एकदा.
हो ते खर्च आहे बाबाच्या घरचं.
ओम साईराम. जाम लवकर, जाम लवकर आले. हा, हीच काय कामं करताय तुम्ही?
7:30ला बोललेला याला, 7:30ला.
हीच काय कामं करताय तुम्ही?
लेट, एक तास लेट. 7:30ला.
हा, कामं कोण करणार इकडे मंडळाची?
आम्ही 7:30ला निघालो.
हा, जा आता गज घाटायचे ते घाटाचा पटापट. पप्पू शेठ एवढा लवकर येतो का तू पण? हा, काम काय, काम का असं तुला? लाईन बघा केवढी मोठी लाईन लागलेली आहे. तर सर्व बायका इथे लागल्या जेवण करायला, बघू शकता. आणि सगळे हे जे आहेत सर्व पालखीला पदयात्रेला आलेले सगळे जेवण वाढायला लागलेत. आणि हे लोक टाइमपास करायला आलेत. अरे लागा इकडे, टाइमपास करायला आलात तुम्ही. वाढ. तर गर्दी झालेली आहे इकडे पूर्ण बघा भंडाऱ्याला.
काय जेवला का करू नये? आपले करुणेश भाऊ आलेले आहेत, मंडळाचे उपाध्यक्ष.
आमचे कर्णेश भाऊ आलेले आहेत.
आज भंडारा संपल्यावर उद्या दहीहंडीच्या प्रॅक्टिसला तुम्ही नक्की यावे.
<laughs> एक
तुम्ही घराला नाही तर धराला तरी या.
मग 1 2 3 होत होते.
नाही, आम्ही नंतर येऊ ते दहीहंडी चढवायला पण. थोडी पब्लिक थोडी बघत आहे आमच्यावर. साईराम साईराम.
लवकर द्या, लवकर द्या.
माझ्या बदली गीत वाढत आहे, टेन्शन नाही मला.
साईराम.
साईराम साईराम.
तुम्ही जेवण वाढताना खूप चांगले दिसतात. वाडा काय करता?
अरे वाडा ना मितू, कुश, गीत, विनीत, पप्पू, पटापट वाडा.
काय करतात तिघे जण?
टाइमपास करा नका.
चौका.
चला चला पटापट वा पुढे ताई, वा पुढे.
साईराम, चला साईराम.
पप्या, स्माईल.
पप्या स्माईल, पप्या.
आमच्या ग्रुपचे माननीय श्री सदस्य स्माईल एक तेवढे द्या. त्यांनी तोंडात टाकलेला आहे मावा.
द्वारकामाईची पोरं सगळी काम करतात आहेत.
लोणचं वाटप संघटना.
लोणचं वाटप.
आचारसंहिता, आचारसंहिता.
तर आमचं आता काउंटर बंद झालेलं आहे बघा. आमची शेवटची निशाणी संपलेली आहे. आता शेवटची निशाणी आम्ही दुसऱ्यांना दिलेली आहे.
पहिली निशाणी संपली, आता शेवटची निशाणी नंतर.
कोण आहे? शेवटची निशाणी दुसऱ्यांना दिली आम्ही आता. टेंबीपाडे, टेंबीपाडे वाले.
बाल्कनीची पण
कोण आहे शेवटची निशाणी कोणाकडे आहे? हो, शेवटची निशाणी कोणाकडे आहे?
हे काय झेंडा आहे?
कुठं आहे कडे?
एवढं झेंडा आहे.
हो, मी शेवटची निशाणी कोणाकडे आहे?
खांबाल करा येतात अजून आपले मागून आणि उपाय तो सिटी वाजवत गेला, अजूनपर्यंत आला नाही, तर तुम्ही त्याला संपर्क साधावा.
आमचं काउंटर बंद झालेलं, आम्ही जिंकलेले आहेत. तर असे बरीच पब्लिक होती इकडे भंडाऱ्याला. आता कमी झालेत, पण अजून तिकडे लाईनीला उभे आहेत दर्शनासाठी.
झोपायला तेव्हा वरती आहे.
Hi guys, hi guys, मी 2000चा टी शर्ट कसा फाटला बघायचा का तुम्हाला?
हा, फाडून दाखवू का?
एकविरेला गेले कसे फाडून टाकू का तुम्हाला?
हा.
बघायचं आहे का? पट्टा काढू याला.
पंख्यावर टाकू का? पंख्यावर, पंख्यावर.
पंख्यावर टाकू का? पंख्यावर टाकू तुमचा टी शर्ट.
झाडू झाडू. पप्पाने चॉप दिलाय
पप्पाने चॉप दिला त्याला.
पप्पा हल्ला बेटा, पप्पा असे धंदे करतात का बाहेर जाऊन?
दुसऱ्यांच्या प्रॉपर्टी.
याच्या घरी माझे ब्लॉग चालतात.
गाला केवढ्या पडलेत मला. लल्ला कुठे?
समोरीच चालायची काय?
आम्ही बघ, आमचा पप्प्या पुढच्या वर्षी जोडप्याने चालत येणार आहे. आणि त्याच्या तोंडात आता त्यांनी गुटखा टाकलेला आहे.
होय निखिलदा, पप्प्या पुढच्या वर्षी जोड्याने येणार आहे.
आमचा पप्प्या पुढच्या वर्षी जोडप्याने येणार आहे.
पप्प्या फोटो,
पप्प्या स्माईल, ए पप्प्या स्माईल, पप्प्या.
पप्प्या स्माइल. तर साईराम, तुम्ही एवढी वर्ष झाली पदयात्र्यांची सेवा करता, तर तुमचा अनुभव तुम्ही सांगू शकता का आम्हाला?
माझा अनुभव तो भरपूर काय आहे. असं मला मी आता किती 12 वर्ष झाले मी सेवा करतो.
अच्छा, तर तुम्ही एवढ्या लोकांचं म्हणजे पदयात्री बोला, परत आज एवढा भंडारा एवढा मोठ्या लोकांचा तुम्ही एवढ्या संख्येमध्ये जेवण करता, तर तुम्हाला त्याचा अंदाज कसा समजतो?
अंदाज आम्ही अगोदर आमचं म्हणजे कसं आम्ही लग्न वगैरे आम्हाला भरपूर झाले वर्ष झाली आम्ही जेवण बनवतो आणि आम्ही अंदाज एक दीड काय असे भरपूर. आज राम मंदिराचा एक भंडारा झाला, तो एक 10,000च्या आसपास लोकांचा भंडारा होता, तो पण आम्ही केला.
तर अशीच सेवा करत राहा. साईराम.
साईराम.
तर तुम्ही बघू शकता इथे पूर्ण असं जेवण बनवते. तर साईराम, कसं तुम्हाला आज एवढ्या मोठ्या भंडाऱ्यामध्ये तुम्ही सामील झालेले आहात, तर तुम्हाला कसं वाटतंय?
साईराम साहेब. हा आपला ओम साई चैतन्य मंडळाचा जो दरवर्षीप्रमाणे भंडारा होतो, त्याचप्रमाणे लोक खूप उत्साहाने सगळं गाव एकत्र येऊन भंडाऱ्यासाठी आणि या भंडाऱ्याला आवर्जून उपस्थित राहतात आणि या भंडाऱ्याचा स्वाद लाभ घेतात. आज आपल्या अर्नाळा गावाची एवढी संख्या असून ते बाबांची काय कृपा असेल काय माहिती, पण आपला भंडारा असा असतो की तो अख्खं एवढं 25-30 हजार लोक असतील गाव अख्खा भंडारा खाण्यासाठी येतो, पण तरी कुठल्याही प्रकारची कमतरता इकडे भासत नाही आणि कुठली कमतरता जाणीव होऊ देत नाही. ही सगळ्या बाबांची इच्छा आहे म्हणून बाबा आपल्याकडनं करून घेतोय. आणि हा भंडारा म्हणजे एक पर्वणी, बाबांचाच भंडारा आहे.
बरोबर आहे. तर साईराम, भेटूया.
साईराम, ओम साईराम.
साईराम, तुम्ही भात वाढायला लागल्यात. आज माझ्याकडे माईक मॅन नाही आहे, पण तुम्ही भातच वाढा. पुढच्या वर्षी तुम्ही या, आज माईक नाही आहे. तुम्हाला काम नाही का? हा, भांडी धुवा तिकडे जाऊन.
मग आता भांडी धुवायच्या, तुम्ही कोण कोण घासायला तयार राहणार?
इझी, ए इझी बोलतात, घ्या ना भांडी धुवायला. घ्या काथा बिथा ते. हा, याची केसेस घ्यायला लागतील.
लल्ला दोन शब्द बोलूया ना आपण.
साईराम. ओ ससा कुठे? ससा, तुम्ही आमचा मोबाईल घ्यायचे व्लॉग करायला आणि पुन्हा चार्जिंग संपवायचे, याच्याबरोबर तुम्ही काय बोलणार?
त्याच्यासाठी मी खूप धन्यवाद आहे.
धन्यवाद आहे जयची.
आणि स्वतःचेच व्हिडिओ तुम्ही एडिट केला पहिला, तुम्ही माझे एक सुद्धा व्हिडिओ एडिट झाली नाही.
फोटो काय पुढच्या वर्षी येणार आहे, पुढच्या वर्षी फोटो येणार आहे.
तुम्ही आता फोटो हे पुढच्या वर्षी येतील, आम्हाला एवढी गॅरंटी देतो आम्ही तुम्हाला.
फोटो तुम्ही बघू शकता, त्यांतून फोटो पोस्ट केलात, बट माझे अजून एक सुद्धा हायलाइट नाही आहे अकाउंटला.
माझी पण नाही आहे, मी व्लॉग बनवून माझी पण हायलाईट नाही.
प्रवास जरी संपला असला तरी पण आमचं मन अजून तिथेच रमलंय. 7 दिवस कसे निघून गेले समजलं सुद्धा नाही, पण अजून ते 7 दिवस आम्हाला स्वर्गासारखे अजून आठवत आहेत. आम्ही पुढच्या वर्षी भेटू पुन्हा याच जल्लोषात आणि तीच मजा आणि तीच मुलं आणि तेच मित्र.
निघून गेला रंग, विरून गेला धागा,
साईराम बंधू.
साईराम.
साईराम.
व्याकुळ हा जीव माझा किती काळ जागा. निघून गेला रंग, विरून गेला धागा, व्याकुळ हा जीव माझा किती काळ जागा. तुटलेल्या काचेच सपन हे डोळ्यात, रात पेटून उठती अन दिवस काळोखात माझ्या देवा.
तर साईराम बंधू, शेवटची निशाणी आलेली आहे. शेवटची निशाणीला जेवण द्या. शेवटची निशाणी आलेली आहे ना एका.
तर गाईज तुम्ही आता बघू शकता आमची सगळी मुलं जेवण घ्यायला लागल्यात, कामं करून थकल्यात सगळे. तुम्ही बघू शकता आपला मुक्कामवरून ध्रुव घरात हा प्रसाद आजचा सगळे जेवायला लागल्यात सगळी पोरं, आणि भंडारा सुद्धा संपत आलाय. तर आता आपण हा व्लॉग सुद्धा इथेच एंड करूया. तुम्ही बघू शकता आमची द्वारकामाईची सगळी पोरं, कृतिक, प्रफुल्ला, इटाली बॉय, बघू शकता सगळे आमची पोरं सगळे जेवायला बसल्यात.
साईराम साईराम. एक मिनिट, पुढच्या वर्षी आमचा पप्पा जोडप्याने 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 येणार आहे, त्याच्यावर कॅमेरा फिरव, कॅमेरामॅन.
पप्पे बाय लाजायचं नाही बाई,
लाजत आहे.
लाजत आहे.
येणार तर येणार. बाईला चांगली पोरगी भेटेल हीच आमच्या बाबांकडे नक्की नक्की.
साईंचरणी प्रार्थना.
आणि तुम्ही बघू शकता
लुली पाली लंगडी चालेल.
नाही भाई, भावाला चांगली पोरगी भेटेल.
तो सध्या लाजत आहे.
जीतूचं लग्न झालं. आता तुम्ही बघू शकता आपला ध्रुव, साईराम, मीत, तुषार जेवायला लागलेत सगळे आमचे बंधू. तर आपण पण जेवूया आणि अखेरचा निरोप द्यायला आपण भेटू परत नक्कीच.
एकदंताय वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा हातात त्याच्यानंतर हे आपल्या मंदिर
हो हो. तर पोचलेलो आहे घरी, तुम्ही बघू शकता. आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. मला एक कॉल आला होता मगाशी आता. माझी बहीण आहे नारंगीमध्ये, तर तिच्या भावाचं काहीतरी काय तो पडला तर त्याचा हात फ्रॅक्चर आहे. तर मी उद्या जाईन त्यांच्याकडे, बघू. तर एवढं सांगतो की सांभाळा पावसाळ्यामध्ये, कारण की मली वगैरे साचलेली असते, पाय वगैरे घसरतो. तर काळजी घ्या स्वतःची, परिवाराची काळजी घ्या. आणि हा आजचा ब्लॉग इथे सेंड करतो. तर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. ओम साईराम.